हॅलो, आजचा व्लॉग मस्त सकाळ सकाळीच चालू केलेला आहे, कारण आज काहीच जास्त कामं नव्हती. मस्त नटून थटून, डोकं वगैरे काही जास्त विचारलेलं नाही आहे व्यवस्थित, कारण की आज कुठे जायचंच नव्हतं, तर काय तयारी करू म्हटलं. सो घरात माझ्या रूममध्ये खूप पसारा पडलेला होता माझाच, त्याला म्हटलं थोडंसं सेट करून घेते, कारण की इतकं पण इम्पॉर्टंट नव्हता तो सामान. पण मी म्हणजे माझ्या माहेरी गेली होती तेव्हा मी तिथे शॉपिंग केलेली होती मम्मीसोबत. सो तो शॉपिंग केलेला सामान मी नीट व्यवस्थित सेटअप नव्हता केला, तर म्हटलं इम्पॉर्टंट सामान आधी व्यवस्थित ठेवून देते आणि जो रिकामा सामान आहे तो मी व्यवस्थित रचून टाकला, कारण की तो सामान वरतीच पडलेला असतो आणि जो मला सामान लागत राहतो तो समोर असलेला बरा, कारण की सकाळी सकाळी तयारी करून लगेच स्वयंपाक करावा लागतो. सो तो सामान जवळच पाहिजे. आणि मग मस्त म्हटलं चला केस विचरून घेते. आज मला डोकं धुवायचं होतं, पण आम्हाला सुतक असल्यामुळे मी डोकं नाही धुतलं. सो तेल लावलेलं आहे, तर त्याची काही हेअरस्टाईल वगैरे होणार नाही, तर त्याला मस्त मी सिम्पल पद्धतीने बांधून घेतले, कारण की लांब केसांचं असंच होतं की त्याला बांधलेले पण छान नाही दिसत आणि मोकळे पण ते ठेवले जात नाही. तर मस्त मी एक पोनी करून घेतली आणि थोडी ढिल्ली वेणी घातली, जी की माझ्यावर चांगलीच दिसते. तर स्वतःला आरशात बघून सुंदर समजून <laughs> मी जेवायला बसली. आज माझ्या सासूबाईंनी स्वयंपाक केलेला होता, मुंगाची डाळ आणि पोळ्या. मग त्यानंतर मी गच्चीवरून कपडे काढून आणले, त्यांची मस्त घड्या केल्या. कपडे आज मीच धुतलेले होते आणि खूप जास्त धुतलेले होते. मग कपड्याच्या घड्या करून झाल्या आणि आता म्हटलं चला लाईट ऑफ करून झोपून झाला. तर मग भेटूया पुढच्या व्लॉगला. बाय.